हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत द्राक्षेपासून मिठाई. तर आता सध्या द्राक्षेचा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात असे द्राक्षे येत आहे. तर असे तर आपण द्राक्षे नेहमी खातो, पण आज मी तुमच्यासोबत असे एक द्राक्षेपासून मिठाई बनवून दाखवणार आहे, जे की तुम्ही कधी खाल्ली नाही आणि कधी बघितली नाही. एकदम मस्त अशी त्याची टेस्ट लागते. एकदा बनवाल तर तुम्ही ह्या सीझनमध्ये सारखंच ही मिठाई आहे ते बनवून खाल. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. द्राक्षाची मिठाई बनवण्यासाठी इथं मी एक किलो एवढे द्राक्षे घेतलेले आहेत. अशा प्रकारचे मी काढून स्वच्छ धुवून असे द्राक्षे घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता अशा प्रकारचे लांबते द्राक्षे असतात ना, तसे घ्यायचे आहेत. तुम्ही इथं कुठले पण घेऊ शकता, पण जरा गोड बघूनच घ्यायचे आहेत. तर इथं मी एक किलो एवढे द्राक्षे घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी इथं मी एक कप एवढं कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तर बघू शकता एक किलो द्राक्षेसाठी एक कप कॉर्नफ्लॉवर पुरेसा आहे. तरी पण इथं तुम्हाला मी अजून एकदा नंतर रेसिपी बनवताना परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. आता इथं द्राक्षाचा ज्यूस काढणार आहे, तर त्यासाठी इथं मी मोठं असं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. घेतानाच आपल्याला मोठं घ्यायचं आहे. आता जेवढी मावेल तेवढे ह्याच्यामध्ये मी द्राक्षे घालून घेणार आहे. तर आता ह्याच्यासाठी इथं मी एक किलो द्राक्षे घेतली होते, तर त्याच्यासाठी मी इथं एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे. आता इथं मी अर्धा कप घालते आणि नंतर अर्धा कप घालते. आता हे आपण छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथं बघू शकता अशा प्रकारचा मी ज्यूस काढून घेतलेला आहे. आता इथं मी सगळ्या द्राक्षांचा ज्यूस आहे ते काढून घेते. इथं बघू शकता सगळा मी द्राक्षाचा आहे तो ज्यूस असा काढून घेतलेला आहे. आता हा ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर इथं मी आता एक असं पसरट असं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अशा प्रकारची आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि हा ज्यूस आहे तो आता गाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हलवून आपल्याला ह्याचा सगळा असा ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं जे द्राक्षाचं वरची साल असते ना तर अशी राहते, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि जरा थोडी अशी मोठीच अशी चाळणी घ्यायची आहे, म्हणजे पटकन असा सगळा ज्यूस आहे तो निघतो. आता इथं सगळे द्रा द्राक्षे आहेत, मी आता असंच गाळून घेते. तर बघू शकता सगळा जे द्राक्षाचा ज्यूस आहे ना तर मी अशा प्रकारे गाळून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला माहिती आहे का, हा ज्यूस आहे तो कपाने मोजून घ्यायचा आहे. तर त्याच्या आधी मी इथं जे पातेलं होतं ना आपलं काढून घेतलेलं, त्याच्यामध्ये मी एक कप एवढा हा कॉर्नफ्लॉवर पहिला घालून घेते. आता ह्याच कपाने आपल्याला हा ज्यूस आहे तो मोजून घ्यायचा आहे. एक कप, दोन कप, तीन कप. तर बरोबर तीन कप आहे आणि वरती हा थोडासा आहे, तर एवढं तेवढं चालू शकतं. तर तीन कपासाठी इथं एक कप एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ज्या ज्या सगळ्या कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या असतात ना तर सगळ्या आपल्याला आधी इथंच खाली असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं हे.
आता हे तर मिश्रण बघू शकता अशा प्रकारे तयार झालेलं आहे. पूर्ण आता मी गुठळ्या आहेत त्या कॉर्नफ्लॉवरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता इथं आपल्याला असा पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि इथं ज्या कपाने कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं त्याच कपाने इथं मी दोन कप एवढी साखर घेतलेली आहे. तर एक कप कॉर्नफ्लॉवरसाठी दोन कप एवढी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जास्त घालायची तुम्ही इथं अजूनसुद्धा ॲड करू शकता, पण कमी करू नका, नाहीतर आंबट अशी ते मिठाई लागल. आता इथं मी एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे, दोन कप साखर घेतलेली आहे, तर एक कप पाणी घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करून ही साखर आहे पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला हा पाक आहे तो एक तारी असा बनवायचा आहे. त्याच्यामुळे स्टार्टिंगला आता फुल गॅस करून छान अशी साखर विरघळून घ्यायची आहे.
इथं बघू शकता साखर पूर्ण आता विरघळलेली आहे आणि आता इथं आपण पाक आहे तो चेक करणार आहोत. तर इथं आपल्याला एक तारी हा पाक बनवायचा आहे. तर आता इथं मी असं बोटाच्या सहाय्याने घेते आणि असं तर बघू शकता अशी एक तार चालत आहे. याचा अर्थ की आपला पाक आहे तो छान असा तयार झालेला आहे. आणि इथं पण तुम्ही बघू शकता दुसरी एक ट्रिक सांगते मी. इथं असं <clears throat> पळीवर घ्यायचं आहे आणि शेवटचा थेंब जेव्हा तार खेचते ना तर समजायचं की आपला पाक आहे तो तयार झाला. तर बघू शकता अशा प्रकारे तार खेचत आहे. आता हा पाक आहे तो तयार झालेला आहे.
आता आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते कॉर्न कॉर्नफ्लॉवर आणि द्राक्षेचा ज्यूस काढून घेतलेला होता ते आता परत मिक्स करायचं आहे. नाहीतर काय होतं कॉर्नफ्लॉवर होते खाली परत जमा होतं, त्याच्यामुळं परत हलवून घ्यायचं आहे.
मिश्रण आपल्याला ह्या पाकामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅस आता मी एकदम कमी केलेला आहे आणि ते थोडं थोडं घालून असं मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे. वरून घालायचं आणि खालून असं हलवून घ्यायचं, नाहीतर काय होतं गुठळ्या होतील. तर आता हे पूर्ण मिश्रण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे मिश्रण आहे ते पूर्ण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं मी हिरवा कलर घेतलेला आहे. तर कलर घातल्यामुळे काय होतं छान अशा आपल्या बर्फीला कलर छान येतो. आता हे कलर पण आहे छान असा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल खाली लागेल आणि गुठळ्या तयार होतील. तर सतत असं हलवत राहिल्यामुळे जे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ना तर ते मस्त असं दाटसर व्हायला सुरुवात होते. इथं आता मी फुल गॅस केलेला आहे. कलर घातल्यावर आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर असं पटपट पटपट असं हलवून घ्यायचं आहे. इथं काय होतं माहिती आहे का, हळूहळू हळू ते कॉर्नफ्लॉवर आहे ते जरा थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते. इथं मी व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू असंच इथं हे केलेलं आहे. इथं तुम्हाला दिसेलच की कॉर्नफ्लॉवर कसं होतंय ते. आता इथं मी कंटिन्यू असं हलवत राहते.
इथं बघू शकता आता मी फुल गॅस केल्यामुळे कॉर्नफ्लॉवर आहे तर घट्ट व्हायला लागलेला आहे, जसे त्याला चकाकी यायला लागलेलं आहे. तर इथं आपल्याला फुल गॅस करून अशी प्रोसेस करायची आहे आणि कुठेही न थांबता आपल्याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. नाहीतर काय होतील, तुम्ही हलवायचं बंद केलं तर मध्ये त्याच्या गोठळ्या होतील, त्याच्यामुळे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे आणि अशा प्रकारे सतत असं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता त्याचं आता टेक्स्चर बघू शकता, मस्त असं जेलीसारखं झालेलं आहे. इथं आपल्याला सतत असं हलवून घेतल्यामुळे छान अशी त्याला चकाकी येते आणि गोठळ्या वगैरे काही होत नाहीत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की छान असं त्या जेलीसारखं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. जसं जसं घट्ट होईल तसं तसं त्याचं जेलीसमध्ये असं ट्रान्सफर होतं. तर बघू शकता छान असं मस्त असं त्याला दाटसरपणा आलेला आहे. तर इथं मी व्हिडिओ स्किप न करता असंच कंटिन्यू केलेलं आहे. तुम्हाला जशी ती लिक्विड फॉर्ममध्ये होतं, पाण्याच्या फॉर्ममध्ये होतं तसं मी व्हिडिओ दाखवलेला आहे, कंटिन्यू केलेला आहे. त्याच्यामुळे बघू शकता मस्त असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता इथं आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि आता हे मिश्रण आहे ते अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. इथं मी आता कमी गॅस करून जवळजवळ पाच मिनटं झालेले आहेत. हे जे मिश्रण आहे ते सततच हलवत राहिलेले आहे. तर इथं आपलं हे जे मिश्रण आहे अजून मिठाईसाठी तयार झालेलं नाही. तर इथं आपल्याला अजून पाच ते दहा मिनटं लागतील हे मिश्रण तयार व्हायला. त्यासाठी आता आपण इथं दोन चमचे एवढं साजूक तूप घालणार आहे. तर इथं मी दोन चमचे एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. जेव्हा असा घट्टसर त्याला येईल त्याच वेळेस आपल्याला हे तूप घालायचं आहे. आता काय होईल माहिती आहे का, हे जे तूप घातल्यामुळं काय होतं की जे पण मिक्सर आहे त्याचं कढई सोडायला सुरुवात होते आणि तूप घातल्यामुळे छान अशी आपल्या मिठाईला चकाकी येते. तुम्ही तर बघू शकता लगेच कसं त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर तूप घातल्यामुळे ही छान असं त्याचं टेक्स्चर तयार होतं. आता हे जे मिश्रण आहे परत आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि इथं आता मी पाच ते दहा मान मिनिटासाठी हे जे मिश्रण आहे छान असं शिजवून घेते.
होतं ना. हां, इथं बघू शकता हे जे मिश्रण आहे छान असं त्याला घट्टसर झालेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, केवडा इन्सेन्स टाकायचा आहे. इथं मी दोन तीन ड्रॉप्स एवढं एक केवडा इन्सेन्स आहे ते घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असलं तर घालू शकता, नाहीतर नाही घातलं चालतंय. आता हे छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता छान अशी त्याला चकाकी आलेली आहे आणि इथं आता छान असं ते तयार झालेलं आहे. आणि इथं मी आता एक भांडं असं घेतलेलं आहे, ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात काही आपण मगजबीज आणि काही पिस्त्याचे काप आहेत ते घालून घेऊया. तर हे ऑप्शनल आहे, इथं मी डेकोरेशनसाठी हे घालत आहे आणि या हलव्यामध्ये पण थोडेसे घालून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे आपण ना ह्याच्यामध्ये सेट करून घेऊया.
आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आता आपल्याला ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे, नाहीतर काय होतं की नंतर ही जी मिठाई आहे ती अशी जमा होते, त्याच्यामुळे आपल्याला गरम असतानाच हे पटकन असं भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पूर्ण काढून झालं की नंतर हाताच्या सहाय्याने त्याला मी सेट करून घेते.
इथं बघू शकता अशा प्रकारे मी हे सेट करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही तर अशा प्रकारे ज्या कडा आहेत ना अलगद अशा सुटत आहेत. आता काय करायचं आपल्याला माहिती आहे का, इथं मी एक प्लेट घेतलेलं आहे. आता प्लेटमध्ये हे अलगद असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप इझिली असं हे निघलेलं आहे. आता इथं आपण कट करून घेऊया. तर कसा पण तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही इथं शेप घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असं कट होत आहे. खूप छान अशी टेस्ट लागते ह्याची. तर तुम्हाला एक हातात घेऊन दाखवते. मस्त असं जेलीसारखं झालेलं आहे आणि छान असं झालेलं आहे. टेस्टला तर अप्रतिम लागतं हे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हलवा आहे तो करून बघा, खूप छान असं लागतो.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा. तर इथं तुम्हाला एक मी आहे मिठाई तोडून दाखवते, बघू शकता टेक्स्चर पण बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.